कोल्हापूर शहराच्या लगतच्या आठ गावांची हद्दवाढ करा अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी करून कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या मुद्द्याला पुन्हा एकदा बत्ती लावली आहे. या निमित्तानं हद्दवाढीच्या चर्चेला आता नव्यानं तोंड फुटलं आहे. कोल्हापूर शहराशी एकरूप झालेल्या किंवा कोल्हापूर शहराच्या लगतच्या आठ गावांचा हद्दवाढीत समावेश करा अशा सूचना त्यांनी केल्या. हे जरी खरं असलं तरी ही प्रस्तावित हद्दवाढ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर करणार की नंतर करणार हे यातून स्पष्ट होत नाही. सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घेण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले आहेत. त्यामुळे सध्या सर्वच शासकीय यंत्रणा निवडणूक प्रक्रियेच्या कामाला लागल्या आहेत. त्यातच या बहुचर्चित हद्दवाढीची भर पडली आहे. यातून अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. कित्येक वर्ष शहराला आवश्यक वाटणारी हद्दवाढ हवी आहे का, तर याचं उत्तर होय असंच आहे. शहराच्या सर्वांगीण विकास यामुळं खुंटला आहे हे सत्य आहे. या उलट शहराच्या मूलभूत सोयी सुविधा देताना महापालिकेचीच दमछाक होते. मग आमच्या गावांचा समावेश केल्यानंतर दुष्काळात तेरावा महिना अशी भीती हद्दवाढीच्या विरोधात असणाऱ्या गावांना वाटत आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर या हद्दवाढीचं गाजर दाखवण्याचा प्रकार तर नाही ना, अशी शंका काही तज्ज्ञांकडून उपस्थित केली जात आहे. गेल्या तेहतीस वर्षापासून महापालिका हद्दवाढीच्या प्रस्तावावर प्रस्ताव पाठवत आहे. गेली सहा ते सात दशकं हद्दपार अक्षरशः रेंगाळलेली असली तरी शहराची हद्दवाढ एका इंचानं देखील झालेली नाही हे वास्तव आहे. पुन्हा त्यात आता या नव्या प्रस्तावाची भर पडली आहे. हद्दवाढीचा प्रस्ताव पूर्ण मार्गी लावून हद्दवाढ निवडणुकीआधी होणार का हाच खरा प्रश्न आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनेची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यामुळे प्रशासन या बिकट परिस्थितीला कसं सामोरं जातं हे पाहावं लागेल. कारण कोल्हापूर महापालिकेला या आठ गावांमध्ये नव्यानं प्रभाग रचना करावी लागेल. थोडक्यात काय तर प्रभागांची आणि नगरसेवकांची संख्या वाढणार आणि असं झालं तर या क्षेत्रात आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, दिवंगत माजी आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील यांना आपला प्रभाव या भागामध्ये वाढवण्यासाठी या ठिकाणी जोरदार फिल्डिंग लावावी लागणार हे निश्चित. हद्दवाढीत शहरालगतची आठ गावं म्हणजेच उचगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी, मोरेवाडी, पाचगाव, कळंबा, मूळ गावठाण वगळून बालिंगा आणि पाडळी यांचा समावेश करण्यात येणार आहे. मूळ गावठाण वगळून पाडळी आणि बालिंगा यांचा समावेश करणं हे अडचणीचं ठरू शकतं.
सध्याच्या प्रस्तावानुसार एक विचित्र परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण मध्यभागी महापालिका क्षेत्र आणि त्याच्याभोवती ग्रामीण भाग अशी अवस्था होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ पाचगाव आणि कळंबा या गावांच्या बाबतीमध्ये असं म्हणता येऊ शकतं. हद्दवाढीच्या मुद्द्यावरून आणखी एका गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल आणि ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे शहराचे आमदार राजेश क्षीरसागर आणि करवीरचे आमदार चंद्रदीप नरके व कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक या तिघांच्या मध्ये सुद्धा हद्दवाढीवरून विसंवाद असल्याचं जाणवत आहे. आमदार क्षीरसागर हद्दवाढीसाठी अतिशय आक्रमक भूमिका मांडताना दिसत आहेत. त्याप्रमाणे चंद्रदीप नरके आणि आमदार अमल महाडिक यांची भूमिका हद्दवाढीला पूरक नाही. आमदार क्षीरसागर म्हणतात की हद्दवाढीत समाविष्ट होणाऱ्या आठ गावांचं नावासह प्रस्ताव प्रशासकांना देण्यात आले आहेत. हे प्रस्ताव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जातील. त्यानंतर ग्रामपंचायत ती त्या ठरावासाठी नोटिसा काढेल आणि मग ग्रामपंचायतीकडून आलेले ठराव शासनाला सादर केले जातील. याचाच अर्थ हद्दवाढीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत तत्वतः मान्यता मिळाली आहे असं क्षीरसागर म्हणतात. आमदार क्षीरसागर यांचा हा स्टँड वादाकरिता मान्य केला तर उलट बाजूनं ज्या आठ गावांचा त्यांनी निर्देश केला आहे त्यांनी हद्दवाढ आम्हाला नकोच, वेळप्रसंगी रस्त्यावरची आणि कायदेशीर लढाईची तयारी दाखवली आहे. एवढंच नव्हे तर या गावांनी प्रसंगी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील दिला आहे. तात्पर्य, शासनासमोर या गावातील ग्रामस्थांचं मन हद्दवाढीसाठी वळवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. हद्दवाढीत समाविष्ट होणाऱ्या संभाव्य गावचे सरपंच ग्रामसभेत हद्दवाढीच्या विरोधातच ठराव मांडणार असल्याचं आमच्या प्रतिनिधींना त्यांनी सांगितलं आहे. आता करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी हद्दवाढीची बैठकी संदर्भात वेगळीच भूमिका मांडली आहे. नरके म्हणतात की मुळात ही हद्दवाढीची अधिकृत बैठक नव्हती. हद्दवाढीची अधिकृत बैठक असती तर आम्हाला देखील निमंत्रित केलं असतं. वास्तविक ग्रामीण जनतेची भावना हद्दवाढीच्या विरोधातील असून त्यांचं प्रतिनिधित्व आम्ही करतो आणि ज्यावेळी हद्दवाढीची अधिकृत बैठक होईल, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, कारण ज्यावेळी हद्दवाढीची अधिकृत बैठक होईल त्यावेळी आपण स्वतः आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने हे उपस्थित राहू आणि आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू असं नरके यांनी सांगितलं. एकंदरीतच दोन्ही म्हणजे आमदार क्षीरसागर आणि चंद्रदीप नरके यांच्या भूमिका पाहिल्या तर या अगोदर म्हटल्याप्रमाणे या दोन आमदारांच्या मध्ये सध्या विसंवाद असल्याचं दिसून येते. क्षीरसागर यांच्या म्हणण्यानुसार याला तत्वतः मान्यता देण्यात आली आहे, तर आमदार चंद्रदीप नरके यांच्या म्हणण्यानुसार हद्दवाढी संदर्भातील बैठक अधिकृत नव्हती असं सांगण्यात आलंय.
या सगळ्या घडामोडीतून आणखी एक बाब चर्चिली जाते, ती या आठ गावांची हद्दवाढ करून खडा मारून त्याचे पडसाद काय उमटतात याचा सध्या कानोसा घेतला जाऊ शकतो. आणि त्यानंतर निर्माण झालेली परिस्थिती लक्षात घेता या गावांचं आणि उर्वरित बेचाळीस गावांचं हद्दवाढीत समावेश केला जाऊ शकतो. त्यामुळे ही आठ गावं वगळून उर्वरित गावांना हा अलर्ट कॉल समजण्यास हरकत नाही अशी सध्या चर्चा सुरू आहे. याला कारण म्हणजे प्रारंभी बेचाळीस गावांच्या हद्दवाढीचा प्रस्ताव होता, त्याला जोरदार प्रतिविरोध पाहून त्यानंतर या नजीकच्या वीस गावांचा प्रस्ताव दुसऱ्या टप्प्यात करण्यात आला, त्याला देखील विरोध होतोय हे पाहून आता या आठ गावांची प्रायोगिक तत्वावरती चाचपणी केली जात असल्याचं बोललं जात आहे. तात्पर्य एकूण असं दिसतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हद्दवाढ समर्थकांना चुचकारायचं, त्यांना शांत करायचं आणि हद्दवाढ विरोधकांना सध्या प्रक्रिया सुरू आहे असं सांगून थांबवायचं, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळं आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सरकार यामधून कसा मार्ग काढतं हे पाहावं लागेल. तर हद्दवाढीला विरोध करणाऱ्या बेचाळीस गावांसाठी प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली आहे, त्याचं काय करणार असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित केला जात आहे.